राम राम मंडळी, आता आपण आलेलो आहे रावेरी गावात. यवतमाळच्या राळेगाव तालुक्याच्या ठिकाणापासून साधारण तीन किलोमीटर अंतरावर हे रावेरी गाव आहे. रावेरी गावातील ही देशमुखांची गडी. देशमुखाच्या गडीच्या भटकंतीसाठी आता आपण इथे आलेलो आहोत. चला पाहूयात काय काय आहे, कसं कसं पाहता येईल. सध्या आपण शाळेसमोरून त्या बोर्डापाशी समोरच गाडी लावून पुढे येत आहोत. ही या गडीची भिंत, हा ह्या बाजूचा बुरुज,
तुम्ही माझ्या सर्व्हिस रोडवर गेल्यावर फोन करा.
पुढच्या बाजूला असे दरवाजा दिसत आहे. पाहूयात आपण आतमध्ये काय परिस्थिती आहे. आता आपण गडीच्या दरवाजासमोर आलेलो आहोत. असा हा गडीचा दरवाजा आहे. नवीन बांधकाम आहे दोन्ही बाजूला दरवाजाच्या. सध्या तरी दरवाजा बंद आहे. पाहूया गावात चौकशी करून कोणाकडे काही चावी भेटते का. इथे दरवाजा शेजारी एक गोलाकार हौद दिसतोय. सध्या तो बुजलेला आहे. पाहूयात. गडीचा दरवाजा आता आपण उघडलेला आहे. देशमुखांकडं जे व्यक्ती कार्यरत आहेत त्यांच्याशी संपर्क साधून आपण हा दरवाजा उघडला आहे. आता पाहूयात आपण गडीमध्ये काय काय पाहता येते. ही जुनी वास्तू आहे. देशमुखांचं जुनं घर पाहून गडीतलं सध्या काही भाग त्यांनी विकसित केलेला आहे आधुनिक पद्धतीने. हा गडीचा आतील भाग. इकडे आपल्याला बाहेरील बाजू जो होतो तो परकोटाची भिंत, परकोटाचा तटबंदी अशा गोष्टी होता. आणि हे आपल्याला गडीच्या आतील मुख्य बुरुज. येथे एक बुरुज दिसत आहे आणि हा पलीकडच्या बाजूला जो आहे तो दुसरा बुरुज. आपण आता गडीच्या वरच्या भागात जाऊयात. इथे एक बुरुज आपल्याला दिसत आहे. हा वर जाण्याचा मार्ग त्यांनी हा बंद करून ठेवलेला आहे सध्या. त्यांच्याच परवानगीने आपण आत आतमध्ये जात आहोत.
बरचसं रान माजलेलं आहे आतल्या भागात. चहूबाजूनी तटबंदी आपण पाहू शकतो गडीची. त्या बाजूने वर जाण्यास पायरी मार्ग आहे, जिन्यातून आमचे सहकारी वर जात आहेत. पाहूयात आपण तिथे जाऊन. तटबंदीची भिंतही बऱ्यापैकी मातीने भरलेली आहे. मातीचाच वापर मोठ्या प्रमाणात केलेला आहे. वरच्या बाजूस दगडाची फरसबंदी असेल, पण सध्या फक्त आता माती दिसत आहे.
तुमचं काय नाव दादा?
कृष्णा फेकाल.
कृष्णा शेखर.
फेकाल.
कृष्णा दादा नमस्ते.
नमस्कार.
आपण आता देशमुख गडीच्या एका बुरुजावर उभा आहोत आणि बुरुजावरून आपल्याला गडीचा संपूर्ण परिसर निहाळता येतोय. रावेरी गावात मारुती मंदिरापासून पुढे आल्यानंतर आपल्याला हे आणखी एक मंदिर दिसत आहे. पुरातन मंदिर दिसत आहे. वरचं शिखराचं काम जरा सध्या आधुनिक पद्धतीने केलेले आहे, पण खांबांची जी रचना आहे ती पुरातन काळातील आहे. आपण आता सीतामाता मंदिराच्या समोर आहोत.
सीतामाता हाय आश्रम आहे.
पुरातन मंदिर आहे. हे भग्नमूर्ती दिसते आहे आता आता आपल्याला मंदिराच्या बाहेर. मंदिरात प्रवेश करू आपण आता. खालची दगडांची रचना आता केलेली आहे, पण खांब जे आहेत ते पुरातन काळातीलच आहेत. सीतामातेचे तपस्या स्थान आहे असे गावकऱ्यांकडून कळले. हे गणरायाची मूर्ती.
या बाजूला एक मूर्ती आहे. अतिशय सुंदर असे मंदिर आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारावरील हे गणेश आहे. या सुंदर अशा मूर्ती दरवाजाच्या दोन्ही समोर बाजूस. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला समोर सीतामातेची मूर्ती दिसत आहे. इथे महादेवाचे शिवलिंग आहे, छोटा नंदीही दिसत आहे. त्याचप्रमाणे आणखी एक देवता आहे इथे. वर फुलाची आकृती दिसत आहे आपल्याला छपरामध्ये. सीतामातेच्या मंदिरात आपण येथे एक गोमुख पाहू शकतो. सर्वसाधारणपणे मंदिरामध्ये बाहेरच्या बाजूला गोमुख असते, पण या मंदिरात हे गोमुख आतल्या बाजूस आपल्याला दिसत आहे. नक्की काय प्रयोजन असेल माहिती घेऊ आपण. हे सीतामातेचे संपूर्ण मंदिर सध्या बऱ्या प्रकारे संवर्धित करण्यात आलेले आहे. आणि मुख्य म्हणजे कुठेही ऑइल पेंटचा मारा न देता दगडाचे मूळ स्वरूप येथे व्यवस्थितरित्या जपण्यात आलेले आहे. अशा काही भग्नमूर्ती आपल्याला मंदिरात ठिकठिकाणी बघायला भेटतात. मंदिराचे वरचे शिखर जरा सध्या आधुनिक पद्धतीने बांधलेले आहे, पण मूळचा गाभा जो खालचा दगडाचा आहे तो तसाच ठेवलेला आहे. जी नमस्ते. सीतामाईचं मंदिर आहे, नक्की काय आख्यायिका आहे?
हो. ते वनवासाला गेले ना तर लक्ष्मणानं आणून सोडली इथं.
हा, अच्छा, बर
वट्टी म्हणे गाणं धुवायला गेलं तर का त्या रावणाची गोष्ट कशी ठेवली रामान, मी नाही ठेवत बा म्हणून इथं आणून सोडली
बर, अच्छा, म्हणजे सीतामाईंना इथं लक्ष्मणाने सोडलं.
गर्भधर असताना.
बर,
मग याईनं ऋषीनं तिचा परत पार केला. म्हणजे आता माहेरच माहेर तिचं झनकेशात जनक राजाचं.
अच्छा अच्छा अच्छा, जनक राजांचं.
पण आता इथं तिची डिलिव्हरी झाली, दुखातच होती ना, एवढे दिवस वनवासी भोगला आणि इथे आत.
बर बर, म्हणजे लवकुशांचा जन्म इथे झाला थोडक्यात.
हो हो, आता तुम्ही तर नको असा करा बापा.
आणि इतर मंदिरात आपण बघतो गायमुख हे मंदिराच्या बाहेर असतं, पण इथं गायमुख मंदिराच्या आतल्या बाजूला असण्याचं काय कारण?
हो हो, आंघोळ आंघोळीले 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 डिलिव्हरी झाली ना तिची तिथं आंघोळ, हो पाणी आलं आंघोळी.
सीतामाईच्या आंघोळीसाठी. बर, त्यांच्या आंघोळीसाठी ते गायमुख आतमध्ये आहे. बर बर, आंघोळीसाठी
हो, मग हे ते शरद भाऊने
गायमुख मंदिरात असण्याचं मुख्य कारण आता आजींकडून कळतंय आपल्याला.
हा असं आहे.
इतर मंदिरात जे बाहेर असतं ते ह्या मंदिरात आतल्या बाजूला आहे.
हे हनुमान हनुमान जे आहे ना, तर पुन हा पुन्हा एकानं ते राम लक्ष्मण पोराई संग युद्ध करायला आले.
हा, पलीकडचं मंदिर. अच्छा
या सीतामाईनं म्हणलं का रामाचे पोरं आहे, नको म्हणून बा हनुमानजीले. त्यान पोट्यान बांधून ठेवला तिथं मोठं वडाचं झाड होतं.
अच्छा अच्छा. बर, मंदिराच्या ठिकाणी.
हा, आमचं लग्न झाल्यावर पाहिलं मी. हे मंदिर काही लई दिवसचं नाही, आता आजवाच आहे तुमच्यासारख्या पोरांनी.
बर बर बर. आत्ता त्याचा जीर्णोद्धार केलाय बऱ्यापैकी.
हो, हे शरद भाऊ.
अशी गावाकडच्या माणसांकडून, जुन्या जाणत्यांकडून जी माहिती येते ती आपण तुम्हापर्यंत नक्कीच पोहोचत राहू. आपण आत्ता रावेरी गावातील हनुमान मंदिरात आलेलो आहोत. रामायणकालीन ही हनुमानाची मूर्ती आहे असं कळत आहे. एकोणीसशे अठ्ठावन्न साली या हनुमान मूर्तीच्या डाव्या पायातील खोळ निघाल्यामुळे गावातील बाबासाहेब देशमुख व इतर गावकऱ्यांनी मूर्तीवरील शेंदूर काढण्याचं काम चालू केलं. त्यावेळेस सव्वीस बैलगाडी भरेल इतका शेंदूर या मूर्तीतून निघाला आणि जी पंधरा ते सोळा फुटाची मूर्ती होती ती मूळ स्वरूपातील नऊ फुटात त्यावेळेस आली. सामान्यतः हनुमानाच्या मूर्तीसोबत हनुमानाची गदा असते. काही ठिकाणी पर्वतही आपल्याला दिसतो त्यांच्या हातामध्ये, पण ह्या मूर्तीवर आपल्याला गदाही दिसत नाहीये आणि पर्वतही दिसत नाहीये आणि झोपलेल्या स्थितीतली ही हनुमानाची मूर्ती आहे. चला तर मंडळी, रावेरी गावातील देशमुखांच्या गडीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा आणि आपले विदर्भातले सर्वच्या सर्व व्हिडिओ नक्की पहा. या अगोदरही काही व्हिडिओ आहेत, पुढेही येतील. त्या सर्व व्हिडिओंचा नक्की आनंद घ्या आणि माहिती कळवा तुम्हाला कसं वाटलं ते. धन्यवाद.